नमस्कार. कोर्टात केस चालू असते. आशुतोष निंबाळकर म्हणतो, जज साहेब, ऋषिकेश रणदिवेने त्याच्या वडिलांचा खून केला आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. सर्व पुरावे पाहता मला तरी आता पूर्ण खात्री आहे की त्याच्या वडिलांचा खून हा त्यानेच केला आहे. कारण डी एन ए टेस्टचे रिपोर्टसुद्धा ऐश्वर्याने बदललेले असतात आणि ते पॉझिटिव्ह आल्यामुळे ऋषिकेशनेच हा खून केला आहे हे सिद्ध होत असतं. आता सौमित्र काहीच करू शकत नाही, कारण सौमित्रकडे ऋषिकेशच्या बाजूने बोलण्यासाठी असा कोणताही पुरावा नसतो. आता सौमित्र, अवंतिका हतबल झालेले असतात. ऋषिकेशला सुद्धा काय करावं समजत नसतं, कारण एकही ठोस पुरावा नसतो की ऋषिकेश निर्दोष सिद्ध होईल याचा. आता आशुतोष निंबाळकरने जे काही पुरावे सादर केलेले असतात त्यावरून जज साहेब आपला निर्णय सांगत असतात. सर्व पुराव्यावरून असं सिद्ध होत आहे की ऋषिकेश रणदिवे यांनीच त्यांच्या वडिलांचा म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवे यांचा खून केलेला आहे. त्यामुळे हे कोर्ट त्यांना ऋषिकेश रणदिवे यांना आता जज साहेब पुढे बोलणार तोच तिथे जानकी येते आणि म्हणते थांबा, आणि जानकीने व्हीलचेअरवरून नानांना तिथे आणलेलं असतं. आता जिवंत नानांना कोर्टात बघून सयाजी, ऐश्वर्या आणि आशुतोष निंबाळकर यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण नानांना रणदिवेंच्या आउटहाऊसमध्ये ठेवलं आहे हे फक्त सयाजी आणि ऐश्वर्याला माहीत असतं. आता हे जानकीला कसं समजलं आणि जानकी तिथून कसं नानांना घेऊन आली याचा सयाजी आणि ऐश्वर्या विचार करत असतात. आता जिवंत नानांना कोर्टात बघून ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिकाला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो नाना, आणि ऋषिकेश धावत येऊन नानांना मिठी मारतो आणि त्यांच्या पाया पडतो. आता जज साहेब सुद्धा हादरून जातात की डी एन ए टेस्टचे रिपोर्ट तर पा पॉझिटिव्ह आले होते आणि हे नाना पुरुषोत्तम रणदिवे तर जिवंत आहेत. आता आशुतोष निंबाळकर हा खोटं बोलत आहे हे यावरून स्पष्ट होते. आता आशुतोष निंबाळकरला समजतं की आपण केस हरलेलो आहोत, म्हणून त्याला सयाजीचा खूप राग येतो. आता केस हरल्यामुळे आशुतोष निंबाळकर हा सयाजीवर धावत जातो भर कोर्टात आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, आज फक्त आणि फक्त आज तुझ्यामुळे मी ही केस हरलो आहे. आता ऐश्वर्याला सुद्धा मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या पुढे जाते तर आशुतोष निंबाळकर हा ऐश्वर्याला सुद्धा ढकलून देतो आणि म्हणतो, मध्ये कोणीही यायचं नाही, या माणसाने माझ्याशी मला खोटं बोलायला लावलं, याची बाजू खोट्याची होती हे याला माहीत होतं, तरीसुद्धा याने मला त्याच्या बाजूने केस लढायला सांगितली. आणि आशुतोष निंबाळकर रागात सयाजीचा गळाच दाबतो, सयाजीची गचंडी पकडतो आणि त्याला फरफटत कोर्टाबाहेर आणतो आणि म्हणतो, सोडणार नाही मी तुला, आता मीच तुझ्यावर केस करतो. आता सयाजी हा सगळ्यांसमोर आशुतोष निंबाळकरचे पाय धरतो आणि म्हणतो, चुकलं, माफ करा, माफ करा साहेब, चुकलं, मला नव्हतं माहिती हा नाना जिवंत आहे.
तेव्हा आशुतोष निंबाळकर बोलतो, खोटं बोलू नकोस, तुला चांगलंच माहीत होतं की हा नाना जिवंत आहे आणि तूच त्याला किडनॅप केलं होतंस ना रे, आणि आता खोटं बोलतोस, लाज नाही वाटत तुला? ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, एक मिनिट साहेब, थांबा जरा, ऐकून घ्या. तेव्हा आशुतोष निंबाळकर ऐश्वर्याचा सुद्धा थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुम्ही सुद्धा तुमच्या बापासारख्याच खोटारडे आहात, निघा इथून, असं म्हणून त्या दोघांनाही तो हाकलून देतो आणि ऋषिकेश जानकीची येऊन माफी मागतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.